मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण गेल्या चार दिवसाखाली एक व्हिडिओ बनवला होता की विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक विरोधी पक्षनेते यांच्या शिफारशीनुसार म्हणजे त्यांनी महाराष्ट्र शासन परिवहन व बंदरे मुख्य प्रधान सचिव परागजी जैन नैनोटिया यांना संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत संप झाल्यानंतर जेवढे बी आंदोलन केले त्या आंदोलनाच्या संदर्भात त्या सर्व फायली उचित कार्यवाहीसाठी माननीय प्रधान सचिव परिवहन व बंदरे महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, त्यांचं नाव जे आहे माननीय परागजी जैन साहेब नैनोटिया, तर ह्यांच्या टेबलला आज आपल्या फायली त्या ठिकाणी योग्य त्या कारवाईसाठी पोहोचलेल्या आहेत. आपण गेल्या चार दिवसाखाली लाईव्ह घेतलं होतं, त्याच्यामध्ये व्हिडिओ जवळजवळ सत्तावीस मिनिटाचा झालेला होता. परंतु बऱ्याच बांधवांचे फोन आले की महाराज तुम्ही एक पाच ते दहा मिनिटांमध्ये हा व्हिडिओ परत डबल बनवून पाठवा, त्यासाठी एक हा छोटासा आठ तास. मित्रांनो, या ठिकाणी पाहताय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब विशेष कार्यकारी अधिकारी आहेत महाराष्ट्र राज्य शासनात, त्यांनी हे पत्र प्रसारित केलेले. तर ह्याच्यामध्ये एकच नाही तर जवळजवळ तीन पत्र आहेत आपल्याला तीन अधिवेशनाचे आलेले. हे बघा, हे दोन नंबरचं पत्र, हे तीन नंबरचं पत्र. मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन हजार बावीस तेवीस मध्ये आंदोलन केले, तेवीस आणि चोवीस मध्ये जे काय ते तीन आंदोलन झालेत आपले समजा पावसाळी, हिवाळी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन. तर ह्या आंदोलनाची दखल महाराष्ट्राचे कार्यकारी अधिकारी विरोधी नक्षे विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब यांनी आपल्या निवेदनाची दखल घेतलेली आणि ती पुढील कार्यवाहीसाठी त्या ठिकाणी पुढे पाठवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्या पत्रामध्ये कसा उल्लेख केलेला आहे त्यांनी काय आहे, महाराष्ट्र विधानसभा यांचे कार्यालय विधान भवन मुंबई. कुणाला पाठवले निलेश फाळके साहेबांनी? प्रति माननीय मुख्य सचिव मंत्रालय मुंबई महोदय श्री सच्चिदानंद अशोक पुरी वाहक कळंब आगार धाराशिव विभाग व समस्त संघटना विरहित एस टी कर्मचारी महाराष्ट्र राज्य. बघा, समस्त संघटना विरहित एस टी कर्मचारी महाराष्ट्र राज्य, दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजीचे निवेदन सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. सदर निवेदनावर नियमानुसार उचित कार्यवाही होण्याविषयी मा विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधानसभा महोदयांच्या निर्देशानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे. म्हणजे विनंती कोणी केली?
विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके यांनी केलेले, जे की महाराष्ट्र शासनाचे विधान भवनामध्ये विशेष कार्य अधिकारी आहेत. आणि ह्यांनी विनंती कुणाला केलेली आहे, जे की एस टी महामंडळाचे परिवहन मंत्री, एस एस टी महा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणजेच माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे स्वीय सहाय्यक प्रधान सचिव परिवहन आणि बंदरे महाराष्ट्र शासन कार्यालय मुंबई, विधान भवन कार्यालय मुंबई यांना त्यांनी हे म्हणजे आपलं जे निवेदन आहे ते वरी पाठवलेलं आहे योग्य त्या कारवाईसाठी. मित्रांनो, ही खूप मोठी उपलब्धी. ना नेता ना पुढारी ना कुठली संघटना ना कुठलं बॅकअप पाठीमागे आहे. उगा आपले सर्वसामान्य एस टी कर्मचारी घेऊन मी गेल्या तीन वर्षापासून जीवाचा अट्टहास करत आहे, फक्त आपल्याला न्याय भेटावा, यामध्ये दुसरा कुठलाही हेतू आपल्याला नाही. आपल्याला संघटना स्थापन करून कुठली ती प्रोजेक्ट मिळवायचा नाही, कुठली कंपनी स्थापन करायची नाही, ना कुठल्या कोट्यावधीच्या गाड्या घ्यायच्या नाहीत मित्रांनो आपल्याला इतर संघटनेसारख्या. बघताय तुम्ही संघटना स्थापन तिसरेच कामं करायला लागले एस टी कर्मचाऱ्यांचं, ढोंगे उपोषण आंदोलन करून काहीतरी म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांच्या जीवावर आपल्या हा पदरात प्रोजेक्ट पाडून घ्यायचे, अशी कामं चालू आहेत सध्या मित्रांनो. या ठिकाणी आपण ह्या अशा गोष्टींना बगल द्यायची, फारकत द्यायची, अशा गोष्टींना भूलथापाला बळी पडायचं नाही मित्रांनो. मुख्य मुद्दा परत एकदा सांगतो की आपण जेवढे बी आंदोलन आजपर्यंत केलेत संप झाल्यापासून, त्या आंदोलनाची दखल माननीय महाराष्ट्र राज्य शासनाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे महाराष्ट्र राज्य शासनाचे स्वीय साहेब निलेशजी फाळके साहेब, जे की विधान भवनामध्ये विशेष कार्यकारी अधिकारी आहेत, क्लास वन दर्जाचे आहेत, त्यांनी परिवहन आणि बंदरे महाराष्ट्र शासन विधान भवन मुंबई यांच्याकडे म्हणजेच पराग जैन नैनोटिया यांच्याकडे पुढील कारवाईसाठी आपल्या निवेदनाच्या फायली, ज्यामध्ये प्रामुख्याने एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळाला पाहिजे तो पण फरकासहित, आणि महाराष्ट्र राज्य शासनाला ज्या तारखेपासून लागू झालाय त्या तारखेपासून एस टी कर्मचाऱ्यांना हे लागू करावा आणि सगळ्या सोयीसुविधा लाभ भत्ते आणि जी काही समजा बाकी आहे ती सुद्धा त्यामध्ये मिळावी, यासाठी आपण निवेदन केलेलं आहे. आणि हाच वेतन आयोग कायम करण्यासाठी एस टीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करा, हा सुद्धा आपला मुद्दा त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. तर ही खूप मोठी उपलब्धी तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं, तुम्हा सर्वांच्या प्रेरणेनं या ठिकाणी मिळालेली आहे मित्रांनो. फक्त कसे व्हॉट्सअपला, फेसबुकला, यूट्यूबला, इंस्टाला पोस्ट टाकून अशा गोष्टी साध्य होणार नाही. त्यासाठी एक तुम्हाला परत एकदा मी सांगतो मित्रांनो, आपला कोणता काळ घ्या, संपातला काळ घ्या, ज्यावेळेस आपण विलिनीकरणावर ठाम होतो त्यावेळेस परिवहन मंत्री म्हणायचे की बाबा तुम्हाला वेतन आयोग देतो, तुम्ही माघार घ्या संपातून.
बरोबर आहे, जे सरकार आपल्याला वेतन आयोग द्यायला तयार होतं त्या वेतन आयोगाला खाडा घालण्याचं काम काही आमदारांनी, काही लबाड माणसांनी केलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा आपण विसरून चालणार नाही. म्हणजे तुम्ही मागणी मोठी मागताना मोठी मागा, त्यावेळेस कशी तरी आपली मागणी पूर्ण होईल. म्हणजे आपण विलिनीकरण मागत होतो त्यावेळेस सरकार म्हणत होतं ते वेतन आयोग द्या. मग आज आपण वेतन आयोग बी मागे नावून काहीच नाही, पगारीला मोहतर करून टाकले मित्रांनो ह्याने आपल्याला. या गोष्टी तुम्ही ध्यानात का घेत नाही? यासाठी तुमच्यामध्ये लढण्याची, अहो दुसऱ्यासाठी सोडावं, स्वतःसाठी तरी, स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी तरी तुम्ही लढा. मी म्हणत नाही तुम्ही डिसमिस व्हा, निलंबित व्हा, कारवाई अंगावर घ्या, आर्थिक खंबीर मी घ्यायला. तुम्ही फक्त साथ तरी द्या मित्रांनो. तुम्ही सुट्टी घेऊ नका, ॲबसेंट राहू नका. काय संबंध आहे हो तुमची आर्थिक कोंडी व्हायचा आणि कशाचं काय व्हायचा? हा, कुठली कारवाई होणार आहे का तुमच्यावर? ॲबसेंट नाही राहिलं, दांडी नाही मारल्यानंतर? अहो रजा सुद्धा घेऊ नका. ऑफ दिवशी तुम्ही तुमचं कर्तव्य बजावा एक सहकार्य म्हणून, एस टी कर्मचारी म्हणून. त्या ठिकाणी खूप मोठी उपलब्धी आपल्याला तयार होईल मित्रांनो. यामुळं मी सांगतो, येणारा भविष्यकाळ आपला चांगला असणार आहे. येणारा तीन चार महिन्याचा काळ हा एस टी कर्मचाऱ्यांची दिशा आणि दशा बदलणारा असणार आहे आणि ती दिशा आणि दशा एस टी कर्मचाऱ्यांच्या ताटामध्ये सोन्याचा घास भरवणारी असणार आहे मित्रांनो, ना की दिशाभूल करणारी इतर संघटनामुळे, इतर संघटनाप्रमाणे. बघताय जुन्या आणि नव्या संघटना फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या जीवावर राजकारण करून स्वतःचे गल्ले आणि खिसे भरण्याचं काम करत आहेत, वेगवेगळे प्रोजेक्ट मिळवण्याचं काम करत आहेत, पैसा हडपण्याचं काम करत आहेत मित्रांनो. या ठिकाणी ह्या गोष्टी कुठेतरी आजपर्यंत थांबल्या पाहिजेत. ह्यासाठी हा सच्चिदानंद पुरी आणि संघटना विरुद्ध एस टी कर्मचाऱ्यांचा प्रयत्न असणार आहे आणि ह्या पुढूनही भविष्यात यासाठी आम्ही काम करणार आहोत मित्रांनो. ज्या कर्मचाऱ्यांना पुढील आपल्या जी काही लढा आहे या लढ्यामध्ये जोडले जायचं आहे अशा कर्मचाऱ्यांनी मला व्हॉट्सअपला, फेसबुकला, यूट्यूबला मला संपर्क करू शकताय. माझा नंबर पण सर्वांकडे आहे मित्रांनो. तुमच्याशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होणार नाही एवढंही तुम्ही ध्यानात घ्या. बस व्हिडिओ जास्त लांबच चालाय, त्यामुळं मी परत एकदा सांगतोय मित्रांनो, आपण ज्या वेळेस विलिनीकरण मागत होतो सरकार वेतन आयोग द्यायला तयार होतं मित्रांनो. मग आज सरकार अपोजिट सरकारच्या ह्याच्यामध्ये असताना आजचे भाजपचे पडळकर खुद दोन आमदार सोबत होते, त्यांनी माघार घेतली म्हणून हातचा वेतन आयोग गेला मित्रांनो. हे मी ठोकपणे, छाती ठोकपणे सांगतो मित्रांनो. मग ते सरकार वेतन आयोग द्यायला तयार होतं, भाजप सरकारचे आमदार खासदार सगळ्यासहित आपल्या सोबत होते त्यावेळेस. आज हे तर कुठं वादी शिंकले, आज काय हे आपल्याला सहकार्य करेनात. आज ह्यांचं सरकार येऊन अडीच वर्ष दोन वर्ष व्हायला लागले मित्रांनो. काय एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकही सकारात्मक निर्णय घेणार का वेतन आयोग देणार गेलेले आहेत मित्रांनो? ह्या ठिकाणी कुठेतरी विचार करण्याची गरज आहे आणि परत एकदा संघर्ष करण्याची तयारी तुम्ही ठेवा मित्रांनो.
मधला मार्ग नको आपल्याला, सुवर्ण मध्य नको, कॉम्प्रोमाइज नको मित्रांनो. त्या ठिकाणी कुठली पस्तीस टक्के पगार वाढ नको. ही तर कामगार संघटनेनं मागे बी मुद्दा उपस्थित केला. आम्ही तर त्यावेळेस पंच्याहत्तर टक्के पगार वाढ द्या म्हणत होतो मित्रांनो. पस्तीस टक्के काय घेऊन बसलाय तुम्ही? हा, या ठिकाणी थोडक्यात सांगतो, माझ्यासोबतचा एम एस सी बी मधला जो कर्मचारी वीस वर्षे सेवा झालेला आज तो बहात्तर हजार पगार उचलतो मित्रांनो, आणि मी आज अडोतीस चाळीस हजारावर. हा कुठला न्याय मित्रांनो? हीच दरी भरून काढण्यासाठी आपल्याला हक्काचा वेतन आयोग पाहिजे आणि तो वेतन आयोग मिळाल्यानंतर आपल्याला वारंवार या ठिकाणी संघर्ष करायची गरज नाही, भीक मागायची गरज नाही, कटोरा घेऊन रस्त्यावर उभारायची गरज नाही मित्रांनो. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांना ज्या दिवशी पगार होईल त्या दिवशी आपला पण पगार होणार मित्रांनो. त्यामुळं माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी मिळून संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या लढ्याला सहकार्य करा. कुठलीही कारवाई कुठलीही आपल्याला फाजील कुटाणे करायचे नाही. फक्त आणि फक्त वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या आपल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातली फाईल आहे मित्रांनो. जवळजवळ शंभर कागदांचा बंच आहे वेगवेगळ्या ह्याच्यात. ही आपली हिवाळी अधिवेशन नागपूर येथील फाईल आहे मित्रांनो, या ठिकाणी बघताय तुम्ही. आणि ही अर्थसंकल्पाची फाईल आहे. माझ्यासोबत जे कर्मचारी होते ना त्यांना माहिती आहे कशी धावपळ होते त्या पिरियडमध्ये. त्यामुळे ज्या काही लोकांना सच्चिदानंद पुरीची नाटकं वाटतात, सच्चिदानंद पुरीचे स्टंट वाटतात, सच्चिदानंद पुरीचे ढोंग वाटते, त्या लोकांनी ही सर्व समजा लढ्याची तयारी चालू केलेल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत माझ्यासोबत थांबा. नाटक तुम्हाला माझं कळून जाईल काय आहे ते, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. परत एकदा मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाला खूप मोठे यश मिळालेले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार साहेब यांचे स्वीय साहेब निलेशजी फाळके साहेब यांनी उचित कार्यवाहीसाठी आणि योग्य कारवाईसाठी पुढील मार्गदर्शनासाठी एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग कसा भेटेल, कसा देण्यात येईल याचं समजा चर्चा करण्यासाठी, पुढील योग्य ती कारवाई करण्यासाठी आपल्या निवेदनाच्या तिन्ही बी निवे तिन्ही बी आंदोलन आपण दोन दोन टप्प्यात केलेले, त्या सहा फायली महाराष्ट्र राज्य शासनाचे प्रधान सचिव परिवहन आणि बंदरे, महाराष्ट्र राज्य शासन, महाराष्ट्र मंत्रालय मुंबई म्हणजेच माननीय पराग पराग जैन साहेब ननोटिया यांच्या टेबलावर आज ठेवलेले आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात एक दिवस शंभर टक्के संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून समस्त एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची गुड न्यूज मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्हा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा हा सच्चिदानंद पुरी गृहीत धरून पुढची दिशा आणि दशा ठरवणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.